लोकसभा मतदार संघातील काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार कुमारी प्रियंका सतीश जारकीहोळी यांची सदलगा शहरातील मुख्य कार्यकर्त्यांची प्रचारसभा विद्यमान विधान परिषद सदस्य व कर्नाटक सरकारचे दिल्लीचे विशेष प्रतिनिधी माननीय प्रकाश हुक्केरी यांच्या नेतृत्वाखाली सदलगा शहरातील कुंदकुंद कुंद, कुंद प्रशालेतील सभाभवनात शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थित मोठ्या उत्साहात संपन्न झाली चिक्कोडी लोकसभा मतदार क्षेत्रातील काँग्रेस पक्षाच्या विकास कामांच्या जोरावर आणि जनतेच्या विश्वासावर काँग्रेसची अधिकृत उमेदवार प्रियंका जारकीहोळी दिल्लीला नक्की जाईल आज सदलगा शहरातील कुमारी प्रियंका सतीश जारकीहोळी यांची प्रचारसभा संपन्न झाली त्यावेळी माननीय प्रकाश हुक्केरी यांनी विकास कामांचा आढावा घेऊन काँग्रेस पक्षाच्या वतीने आत्तापर्यंत चिक्कोडी लोकसभा क्षेत्रात केलेल्या विकास कार्याचे त्यांनी कौतुक का केले प्रारंभी श्री दत्त सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन श्री अरुण देसाई यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाला सुरुवात केली त्यानंतर इतर कार्यकर्त्यांमध्ये माजी नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले पिरगोंडा पाटील अझरुद्दीन शेठखुजी बाळासाहेब पाटील श्रीमती शमशाद जमादार श्रीमती कौशल जमादार यांची मनोगते व्यक्त करण्यात आली वरील वक्त्यांनी काँग्रेस पक्षालाच मते का द्यावीत याचा आढावा घेतला व केलेल्या विकास कामांची माहिती उपस्थित सभे समोर मांडली या प्रचार सभेमध्ये नगरसेवक सतीश पाटील आत्ताउल्ला मुजावर भीमा मळगे रवी गोसावी प्रकाश अनुरे हिराणा सनदी शकुंतला कुंभार इतर कार्यकर्ते रणजित पाटील संजीव कोरे संतोष नवले महावीर उदगावे सुनील संधी रमजान गवंडी महादेव धमाळे इत्यादी कार्यकर्त्यांसह सदलका बहिनाकवाडी वडगोल परिसरातील शेकडो स्त्री पुरुष या प्रचार सभेसाठी उपस्थित होते ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿದ ಪಟ್ಟಣದ ಅನ್ನಕೋರಿ ಪಟ್ಟಣದ ಪಟ್ಟಣದ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರೇ ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದಿರೇ ಅಕ್ಕ ತಂಗಿಯೇ ಮಾಧ್ಯಮದ ಎಲ್ಲ ಮಿತ್ರರೇ ಮೊದಲನೇದಾಗಿ ನಾನು ಐದು ಜೋಡಿ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಕಂಟೇನರ್ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ ಪರವಾಗಿ ಇವರಿಗೆ ಮೇಡಂ ಇವರಿಗೆ ಮೇಡಂ ಜಾರಿजिये ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸ್ಪರ್ಟ್ ಕ್ಯಾನ್ ಹುಮಾನಿ ರಿಯಾಂಕಾ ಜ್ಯಾಕ್ಟಿವ್ ಅವರನ್ನ ಅಧ್ಯಂತಾ ಗೌಮತೆನ ಆಚಮದ ಕೊಳ್ಬೇಕ ಅಂತ ಹೇಳಿ ಅಂತ ಹಿರಿಯರಲ್ಲಿ ನಾವು ಗ್ರಂಟಿ ಮಾಡಿ ಈಗಾಗಲೇ ಮತ್ತೆ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಸನ್ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಡಿ ಶಿವಕುಮಾರ್ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಐದು ಗ್ಯಾರಂಟಿ ಯೋಜನೆಗಳನ್ನ जाहीर माडे अदन जाहीर तंत्र तंत्र तयार पंद्र कर्नाटक सरकार तर ता मुख्यमंत्री राजकारण समाजकारण कृषी आरोग्य क्रीडा उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका